ज्याला खरंच जो देशभक्त असेल राष्ट्रभक्त असेल त्यांनी औरंगाबादच्या कबरीचं उदात्तीकरण करता कामा नये कारण त्यांनी आपल्या देशावर आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आला महाराष्ट्रातल्या तमाम आया बहिणींची आबरू लुटली आया बहिणींचा अननवी छळ केला मंदिरं तोडली काय काय सगळं केलं आणि संभाजीराजे भेटत नव्हते त्यावेळेस निष्पाप नागरिकांच्या नद्यांचे पाट वाहिले त्यां रक्ताचे पाठ वाहिले आणि अशा क्रूर कर्म्या औरंग्याचं कोणी समर्थन करता कामाने तो देशाचा दुश्मन राज्याचा महाराष्ट्राचा दुश्मन तो देशद्रोही होता तो राष्ट्रद्रोही होता आणि अशा औरंग्याच्या खानाखुना या महाराष्ट्रात कशाला पाहिजे ही भावना बरोबर आहे हे त्याचा आदर केला पाहिजे आणि जे, जे उदात्तीकरण करतायत त्यांना देखील त्यांचा देखील निषेध केला पाहिजे कारण शेवटी हा देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचा विषय आहे आपल्या दैवताचा ज्यांनी छळ केला त्याचं कसलं उदात्तीकरण करायचं औरंगजेबा जे आहे त्या कबरीला काँग्रेसने संरक्षण दिले काँग्रेस औरंगजेबी म्हणजे ही काँग्रेसी जी काही औरंगजेबी वृत्ती या ठिकाणी त्यांच्या कृत्यातून दिसते काँग्रेसनी देखील या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना झालेला अन्याय त्याचा इतिहास वाचावा छावा सिनेमा बघावा आणि मग उदात्तीकरणाचा विचार करावा